कांदा उत्पादक शेतकरी सातत्यानं कांद्यावरची निर्यातबंदी हटवण्याची मागणी करत होते. त्याला दाद न देणाऱ्या केंद्र सरकारला अखेर पाझर फुटला. 18 फेब्रुवारी रोजी कांदा निर्यातबंदी उठवण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. अर्थात पहिल्या टप्प्यात केवळ 3 लाख टन कांदा निर्यात करण्याचं बंधनही सरकारने घातलंय. सरकारला उशिरा का होईना थोडा तरी शहाणपणा सुचला म्हणायचा, पण तोपर्यंत निर्यात बंदीमुळे कुणाचं नुकसान झालं आणि कुणाचं उखळ पांढरं झालं याची कहाणी मी तुम्हाला आज या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या Agricola चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकरी कंगाल झाले असले तरी एक वर्ग मात्र चांगलाच मालामाल होतोय. हा वर्ग म्हणजे स्मगलर अर्थात तस्कर. तुम्ही बरोबर ऐकलं, स्मगलर म्हणजे आपले कांदा तस्कर. मागच्या एका व्हिडिओतही यांच्याविषयी आम्ही तुम्हाला सांगितलं होतं, आठवतंय ना? नसेल आठवत तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली. हा व्हिडिओ झाल्यावर तो व्हिडिओ देखील निवांत पहा. अहो, या तस्करांच्या करामती ऐकल्या ना तर तुम्हीही डोक्याला हात लावाल आणि या तस्करांना होणारा फायदा बघितला तर तोंडात बोट घालाल. आता तुमची उत्सुकता जास्त न ताणवता तस्करांचा हा खेळ मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला माहितीच आहे की भारतात 8 डिसेंबर पासून कांदा निर्यात बंदी केल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याच्या भावात मोठी वाढ झाली. आपल्या शेजारच्या देशांमध्येच कांद्याचे भाव दुप्पट ते चारपट झाले, पण भारतातील कांद्याचे भाव 3 पटीनं पडले. कांद्यासाठी भारतावर अवलंबून असलेल्या देशांमध्ये कांद्याचे भाव गगनाला भिडले. टंचाईने कळस गाठला. त्यामुळे मिळेल त्या भावात कांदा घेण्याची तयारी या देशातील ग्राहकांची होती. ही मागणी लक्षात घेऊन भारतातील काही निर्यातदारांनी कांद्याची तस्करी सुरू केली. बेंगलोर रोज कांदा, कृष्णपुरम लाल कांदा आणि शेलॅट कांद्यात इतर कांदा मिक्स करून सध्या कांद्याची तस्करी केली जाते, कारण या 3 वाणांच्या कांद्याच्या निर्यातीला परवानगी आहे. तसेच बटाटा, द्राक्ष, तांदूळ यांच्यामध्ये लपवून कांदा इतर देशांमध्ये पाठवला जात असल्याचे काही निर्यातदारांनी सांगितलंय. कांद्याची तस्करी करण्याचा हा नवा फंडा तस्करांनी शोधून काढलाय. विशेष म्हणजे या तस्करीच्या माध्यमातून कांद्याचा पुरवठा वाढल्यामुळे नेपाळ, श्रीलंका, मलेशियात कांद्याचे भाव काहीसे कमी झाले आहेत. या सगळ्या प्रकरणाचा कळस म्हणजे तस्कर कमवत असलेला नफा, कारण इतर देशात बेकायदा पाठवण्यासाठी जेवढ्या किमतीचा कांदा विकत घेतला जातो त्याच्या 10 ते 12 पट नफा हे तस्कर कमवत आहेत. काही निर्यातदारांनी तर सांगितलंय की तस्कर सध्या 28 ते 30 टनाच्या एका कंटेनर मागे तब्बल 30 लाख रुपयांचा नफा कमवत आहेत. सध्या कांद्याचा भाव 1000 ते 1200 रुपये आहे, म्हणजे 30 टन मालाची किंमत होते 3 ते 3.5 लाख रुपये, पण तस्करांचा नफा आहे 30 लाखांच्या दरम्यान. आणखीन गंमत म्हणजे या कांद्याची तस्करी आठवड्याला किंवा महिन्याला साधारण किती होत असेल? तुम्हाला काय वाटतं, 100-150 क्विंटल की टनांची? तुमचा अंदाज चुकतोय मंडळी. कांदा निर्यातीचे काम करणाऱ्या काही लोकांनी सांगितलंय की महिन्याला तब्बल 2,500 ते 3,000 टनांची तस्करी होतीये, म्हणजेच आठवड्यात 700 ते 800 टनांची. आता हे सगळं कस्टम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संगमत असल्याशिवाय होऊ शकत नाही, असं आम्ही नाही तर शेतकरी आणि व्यापारी बोलतायत. तस्कर आणि अधिकाऱ्यांची मिलीभगत असल्याचं बोललं जात आहे. कांद्याची ही तस्करी होत आहे नेपाळ, श्रीलंका, मलेशिया आणि UAE या देशांमध्ये, कारण या चारही देशांमध्ये कांद्याचे भाव चांगलेच वाढले आहेत. तसेच हे देश कांद्या पुरवठ्यासाठी भारतावरच अवलंबून आहेत. राजमार्गाने कांदा आणण्यावर केंद्र सरकारनं बंदी घातल्यानंतर चोरट्या मार्गानं कांदा या देशांमध्ये दाखल होतोय. सरकारने आता कांदा निर्यातीला परवानगी दिल्यामुळे ही तस्करी थांबेल. पण इतके दिवस सरकारने कारवाईचा बडगा का उचलला नाही? हे तस्करीचं प्रकरण सरकारला माहीत नव्हतं का? तर असं नाहीये, सरकारला सगळं ठाऊक होतं, पण तरीही सरकारनं त्याकडे डोळझाक केली, कारण सरकारचा उद्देश फक्त कांद्याचे भाव पाडण्याचा होता असंच यातून समजतं. मग तिकडे कांद्याची तस्करी होऊ दे नाहीतर कांद्याचं लोणचं होऊ दे, फक्त ग्राहकांना माल स्वस्त मिळाला पाहिजे, त्यासाठी शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव कमी झाले पाहिजेत, एवढाच अजेंडा आपल्या मायबाप सरकारचा होता. आणि याच अजेंड्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी उपाशी आणि तस्कर मात्र तुपाशी अशी गत झाली. सरकारने आता निर्यात बंदीचा निर्णय फिरवल्यामुळं तस्करीचा प्रश्न आपोआपच निकाली निघालाय, हेही तितकंच खरं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.